कुडाळमध्ये आज राणे हॉस्पिटल आणि रोटरी क्लबच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र आणि गोव्यातून हजारो स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. पहाटे 5 वाजता स्पर्धेला सुरुवात झाली. या निमित्ताने संपूर्ण कुडाळ नगरीला स्पर्धेचे स्वरूप प्राप्त झाले होते.
10 kilometre open, 10 kilometre female category second rank, sponsor by Ajinkya Jam. Category first rank, sponsor by Rotary Club of Kudal. Sakshi Borade, bib number 1155. Sakshi Borade female कॅटेगरीमध्ये 10 21 10 kilometre open मध्ये मेल कॅटेगरी अध्यक्ष राजीव पवार केलेला आहे. 57 रनर्स, खास रत्नागिरीवरनं 57 रनर्स यामध्ये सहभागी झाले.
नमस्कार. आज जी 13 जुलै रोजी संपन्न झालेली कुडाळ मान्सून रन ही देशासाठी पूर्ण देशातून त्याच्यासाठी स्पर्धक आले होते आणि एकंदरीत 1200 स्पर्धक होते. 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 16 किलोमीटर आणि 21 किलोमीटर अशा 4 कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. याच्यामध्ये एज कॅटेगरी वाईज देखील बक्षिसेस देण्यात आली होती. ओपन कॅटेगरी 45 to 55 एजमध्ये पुन्हा male female, 55 to 65 male female category and more than 65 male female category, एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वांना बक्षीसही देण्यात आले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या वर्षीच पहिल्यांदाच आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर हाफ मॅरेथॉन आयोजित केली आणि ह्या मॅरेथॉनचा संपूर्ण देशात गौरव झाला आणि सगळ्यात बेस्ट मॅरेथॉनचं प्राईज देखील मिळालं आहे. आणि गेल्या वर्षी 650 पार्टिसिपंट्स होते, यावर्षी ती संख्या 1200वर गेली आणि त्यात 550 लोकं बाहेरून आली, म्हणजे देशातून, राज्यातून, मुंबई पुण्यासारख्या शहरातनं 550 लोकं आली. मागचे 2 दिवस कुडाळमधली सगळी हॉटेल्स बुक होती. टुरिझमच्या दृष्टीने या जिल्ह्याला या मॅरेथॉनचा नक्कीच फायदा होईल. आता आम्ही नॅशनल लेवलला पोहोचलो आहे, पुढच्या वर्षी नक्कीच आम्ही इंटरनॅशनल रनर्स तुम्हाला इथे धावताना दिसतील आणि मॅरेथॉनमध्ये पुढच्या वर्षी 2000 पार्टिसिपंट्स भाग घेतील याची आम्हाला खात्री आहे.
सांगा, कोणाकोणाचा सहभाग होता आणि कशी झाली स्पर्धा?
या स्पर्धेचं या वर्षीचं हे दुसरं वर्ष होतं आणि एवढा उत्तुंग प्रतिसाद या स्पर्धेला मिळाला, त्यामुळे सर्व स्पर्धकांचे आम्ही आभार मानतो. आणि या पुढच्या वर्षी जे आयोजन आम्ही करणार आहोत, आम्ही एक टार्गेट ठेवलेलं आहे, ॲटलिस्ट 5000चं टार्गेट ठेवलेलं आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीच्या KMRमध्ये आम्ही 5000 स्पर्धक एक्सपेक्ट करत आहोत.
कुडाळ मान्सून रन 2025 या सेकंड एडिशनमध्ये मुख्य प्रायोजक होते Rane hospital and medical research centre Kudal, सहप्रायोजक rotary club of Kudal होतं. त्याचबरोबर इतरही वेगवेगळे Kudal cycle club, cyclist association Sindhudurg, त्यानंतर IMA संपूर्ण टीम, ही सगळी हे होत असताना 1200च्या वर यावर्षी जेव्हा रजिस्ट्रेशन झाली त्याचा दुसरा फायदा असा झाला की स्थानिक कोकण पर्यटनाला सुद्धा त्याची मदत मिळालेली आहे. कारण 550च्या वरती जे जिल्ह्याबाहेरील रनर आलेले होते ते गेले 2 दिवस कुडाळ आणि कुडाळ परिसरामध्ये हॉटेल्समध्ये थांबलेले होते. याचा अर्थ या मॅरेथॉनचा इतरसुद्धा व्यावसायिकांना एवढा फायदा झालेला आहे की या माध्यमातून कोकण पर्यटनसुद्धा हा खूप मोठा महत्त्वाचा फॅक्टर या मॅरेथॉनच्या विषयावरनं पडणार आहे. आणि म्हणूनच टीम KMRच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये यंदा 1200वरती थांबवण्यात आलं, परंतु पुढच्या वर्षी हाच टप्पा मगाशी सांगितल्याप्रमाणे 5000च्या क्रॉस करण्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा पर्यटनाचाच विषय हा आम्ही पुढे घेऊन ही मॅरेथॉन पुन्हा एकदा नव्या दमाने नव्या प्रेरणेने आयोजित करणार आहोत. धन्यवाद.
या स्पर्धेमध्ये 21 किलोमीटरमध्ये ओपनमध्ये सिद्धेश बारजे यांनी बाजी मारली. खरं तर ही स्पर्धा आपल्यासाठी खूप मोठी आहे, कारण या स्पर्धेला मिलिंद सोमण यांचाही आम्हाला आशीर्वाद लाभला. त्यांचं मनोगतही आम्हाला इथे ऐकायला मिळालं, कारण या सिंधुदुर्गामध्ये सायकलिंग, स्विमिंग, रनिंग असं ट्रायथलॉन असे पण इव्हेंट व्हावेत हे पण त्यांच्याकडून आम्हाला तो सल्ला मिळाला आहे आणि नक्कीच आम्ही याचं इम्प्लिमेंट करू. ड्युएथलॉन, ट्रायथलॉन असे पण इव्हेंट्स या ठिकाणी होणार आणि आपण सगळे ही टीम KMR आहे, सायकलिस्ट असोसिएशन आहे, हे सगळे रोटरी क्लब आहे, हे सगळे एकत्र येऊन आम्ही काम करतो आहे. खरोखर मला प्राऊड फील होतं आहे. राणे हॉस्पिटल यांनी जे लीड घेतलेलं आहे खरोखर ते वाखाणण्याजोगं आहे आणि सगळ्यांनी या स्पर्धेमध्ये जो सहभाग दर्शवला तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे. Thank you.
Rane hospital आणि त्यांचे सहकारी यांनी ही जी स्पर्धा आयोजित केली त्या स्पर्धेमध्ये ज्या पद्धतीने लोकांनी सहभाग घेतला ती बघता लोकांना जे अपेक्षित असतं आणि ज्यावेळी ते घडतं त्यावेळी लोक त्याला प्रतिसाद देतात, त्याचा अनुभव आजच्या या निमित्ताने आला. आणि आरोग्याची काळजी घ्यावी ह्याची कार्यशाळा घेण्याबरोबरच त्या कार्यशाळेच्या बरोबर जेव्हा खऱ्या अर्थाने मान्सून रन घेतली जाते तर त्यामध्ये आरोग्याची काळजी हा एक जो आपण नेहमी म्हणतो किंवा घेतली पाहिजे घेतली पाहिजे म्हणतो, तर त्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे तर असं नसून ती कशा पद्धतीने घ्यायची त्याचा हा एक भाग म्हणून लोकांसमोर आला आणि त्याबद्दल मनापासून राणे हॉस्पिटल आणि त्यांच्या सहकाऱ्यांना धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.